नमस्कार, आपण पाहत आहात सहारा समाचार. महाराष्ट्रामध्ये सध्या विधानसभेच्या निवडणुकांची रणधुमाळी मोठ्या प्रमाणात सुरू आहे आणि आता अवघा शेवटच्या टप्प्यामध्ये हे निवडणुका येऊन ठेपल्या आहेत. आणि त्याचबरोबर आपण जर बघितलं तर प्रत्येक उमेदवार हे आपापल्या पद्धतीनं आपापली शक्ती प्रदर्शित करण्याचा प्रयत्न सध्या करतो आहे. अशातच महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीमध्ये आता सध्या शेवटच्या टप्प्याला पोहोचली आहे. सोबतच ACHALPUR VIDHANSABHA मतदारसंघ बेचाळीसमध्ये तिहेरी अशी लढत आहे आणि ते दिसून येत आहे. त्यामध्ये बबलूभाऊ देशमुख, प्रवीण भाऊ तायडे आणि बच्चू भाऊ कडू हे उमेदवार आहेत. त्यातच यामध्ये आज प्रवीण तायडे यांना भाजप उमेदवार यांची चांदूर बाजारमध्ये जनआशीर्वाद रॅली काढली. या रॅलीला सुरुवात झाल्यास आपण जर बघितलं तर हजारोंच्या संख्येने यामध्ये तरुण तरुणी, महिला वर्ग, लाडक्या बहिणी मुख्यमंत्र्यांच्या या सहभागी झाल्या होते. सोबतच मार्केटमध्ये व चांदूर बाजारमध्ये ही रॅली काढण्यात आली. त्यामध्ये प्रत्येक ठिकाणी जात जनतेचे आशीर्वाद घेण्यात आले. सोबतच मंदिरांमध्ये जाऊन सुद्धा प्रवीण तायडे यांनी आशीर्वाद घेतले. पाहूया रॅलीमधील काही दृश्य आणि काही प्रतिक्रिया.
ACHALPUR VIDHANSABHAच्या मतदारसंघातून दोन नंबरचा बटन हे प्रवीणभाऊ तायडे आपले उमेदवार भारतीय जनता पार्टी पक्षाकडून उभे असून माझी सर्व मतदात्यांना विनंती आहे की त्यांनी आपलं अमूल्य मत येत्या वीस तारखेला कोणत्याही निशाणी या कोणत्याही पक्षाला बळी न पडता आपले अमूल्य मत फक्त भारतीय जनता पार्टीचे बोधचिन्ह कमळ या का शिक या शिक्क्यालाच फक्त आपण वोट देऊन प्रवीणभाऊ तायडे यांना प्रचंड बहुमताने विजयी करावे, हेच माझी सर्व मतदात्यांना नम्राची विनंती आहे.
मी जयश्री पंडागरे, महिला आघाडी अध्यक्ष, चांदूर बाजार. मी आम्ही सर्व महिलांनी असं ठरवलं आहे की आम्ही आता लाडक्या भावाच्या पाठीशी उभे राहणार आहे आणि आमच्या प्रवीण दादाला निवडून आणण्याची जोरदार आमची तयारी सुरू झाली आहे. त्यासाठी आम्ही काही प्रयत्न करेल.
नमस्कार, मी अक्षरा रुपेश लहाने, माजी नगरसेविका तथा जिल्हा कार्यकारिणी सदस्य, अमरावती. आज आम्हाला भारतीय जनता पार्टीकडून जे अधिकृत उमेदवार आहेत, आमचे सर्वांचे लाडके प्रवीणदादा तायडे, आमच्या सर्व महिला प्रवीणदादांसोबत सर्वजण आज प्रचारार्थ सर्वां त्यांच्या प्रचारार्थ आम्ही आज सगळे एकत्र आलेलो आहोत आणि त्यांना आम्हाला विजयी करायचं एक स्वप्न आणि एक ध्येय सर्वांचं आहे, ते आम्ही करूच.
नमस्कार, निलिमा निमकर, देवराळा इथून. आज आम्ही प्रवीण भाऊ तायडे यांच्या अ, सभेला हजर राहून भरगच्च महिलांनी त्यांच्याला भर साथ दिलेला आहे आणि प्रवीण भाऊ तायडे निवडून येणार आणि आमची भाजपाची जीत होणार हे माझं निश्चित ध्येय आहे.
शुभप्रसंगी दागिने खरेदी करण्याची इच्छा आहे? मग वाट कसली बघताय? आताच भेट द्या पथ्रोट येथील गुबे ज्वेलर्सला. सर्व प्रकारचे सोन्याचे व चांदीचे दागिने इथे उपलब्ध आहे. मेन रोड, पथ्रोट, तालुका अचलपूर, जिल्हा अमरावती. गुबे ज्वेलर्स म्हणजे नातं विश्वासांचं. सर्व ग्राहकांची एकच पसंती म्हणजे गुबे ज्वेलर्स. तेव्हा नक्की भेट द्या गुबे ज्वेलर्सला आणि सोने व चांदीचे उत्तम डिझाईनचे दागिने आता खरेदी करा.